नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मी सुधीर लोखंडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वीरश्री शौर्यगाथा मावळ्यांची. आणि मी आज जी कविता सादर करणार आहे ती आहे प्रतापराव गुजर यांच्यावरती. तर घटना आहे पुरंदरच्या तहाच्या वेळची, ज्यावेळी मिर्झा राजांच्या छावणीत एकटा वीर शिरला होता आणि त्यांच्यावर चालून गेला होता, पण त्यांनी त्याला पकडलं आणि जिवंत सोडून दिलं. त्याचा हा पराक्रम बघून शिवाजी महाराजांनी त्याला प्रतापराव ही पदवी दिली आणि तिथून पुढं कुडतोजी गुजर हे प्रतापराव म्हणून ओळखले जाऊ लागले. स्वराज्याचा अश्वमेध रोखण्या विजापुरातून आला पठाण, प्रति अफजल खान नाव तयाचे पाताळ यंत्री बहलोल खान. प्रति अफजल खान नाव तयाचे पाताळ यंत्री बहलोल खान. हत्ती घोडे उंट तोफा क्रूर तयाची फौज पठाण. रयत बडवीत तुडवीत बडवीत स्वराज्यात शिरला बहलोल खान. रयत बडवीत तुडवीत बुडवीत स्वराज्यात शिरला बहलोल खान. मुळासहित संपवेन स्वराज्य मनसुबे त्याचे शैतानी. चिडले राजे त्या क्षणी म्हणती प्रतापराव आडवा त्याला गर्दीस मिळवा सर्प जो आला विषारी. धावले प्रतापराव फौज घेऊनी खान घेरला चहूबाजूनी. कासावीस फौज तयाची तहानलेली पठाणी. अडवली वाट पाण्याची कत्तल केली दोन्ही हातानी. अचानक गेला गनिमी कावा 2000 मावळ्यांनी. अचानक केला गनिमी कावा 2000 मावळ्यांनी. खान बिथरला पळाला उलट्या पावलांनी. कळेना पळू कुठे कसे घेरलो चहूबाजूनी. हत्यार टाकूनी शरण आला 30,000चा धनी. हत्यार टाकूनी शरण आला 30,000चा धनी. गुडघे टेकून भीक मागतो नाक रगडतो जीवदान द्यावे रावांनी. निशस्त्र खान पाहुनी धर्म आठवला रावांना. निशस्त्र खान पाहुनी धर्म आठवला रावांना. शस्त्र न धरावे शरणागतावर हिंदू धर्म पाळावा. दिली धर्मवाट रावानी मग खान जिवंत सोडला. पण विष सर्प जणू खान जिवंत रावांनी सोडावा. पण विष सर्प जणू खान जिवंत रावांनी सोडावा. नामंजूर ही चूक समजली राजांना, सडेतोड सुनावले राजांनी. प्रतापराव कुणास विचारून वाट दिली तुम्ही सर्प सोडला विषारी. रयत मारली स्वराज्य लुटले कत्तल केली लांडग्यांनी. धर्मवाट त्यास दिली तुम्ही न ठेचता विषधनी. तोंड न दाखवणे तोवर गर्दीस मिळवा गनिमाला. काय अधिकारे सोडले स्वराज्य भक्षकाला. आधी संपवा खानाला मगच यावे रायगडाला. अपमान अपमान घोर अपमान मनी लागला. जळफळाट तळमळाट मनीचा अग्निलोळ उसळला. चूक झाली आगळीक अशी की स्वाभिमान दगावला. कर्तृत्व कर्तबगारीवर पाणी पडले त्याच क्षणी. अमान्य नामंजूर अपमान हा आत्ताच धरावा खान. मारावा फाळावा काहूर उठले मर्दानी. शोधा हुडका पकडा त्याला खानच खान जिकडे तिकडे खान मनी ध्यानी. खानच खान जिकडे तिकडे खान मनी ध्यानी.
चौफेर उधळले हेर शोधण्या दरीखोरी अस्मानी. बातमी लागली खान उतरतो नेसरीची दरी. तळपायाची वीज कडाडली, तिडीक गेली मस्तकी. चौताळे नरसिंह जणू गर्जना घुमे अस्मानी. आता न सोडे बहलोलाला, उभा फाडतो आजरणी. पाठी सोडून सैन्य सारे मांड टाकली घोड्यावरी. उधळीत अश्व धूळ धूळ मग वीज कडाडली समशेरी. सोबत सहा शिलेदार दौडले, विसाजी विठोजी दीपाजी आणि विठ्ठल सिद्धी कृष्णाजी. उधळले दौडले गतिवायूची मनापरी. घुसले घुसले गर्दीत कापीत सुटले विजेपरी. लोळ धुळीचे उठले जणू शांत झाला रवी गगनी. पाहुनी वादळ बहलोल म्हणाला, कौन कौन ये आ रहे हैं, तीरों सी रफ्तार है जिसकी जैसे तोपों के गोले. सावधान सावधान सभी तीर तलवार बंदूक भाले. सावधान सावधान सभी तीर तलवार बंदूक भाले. आले आले सात अश्व जणू सूर्य रथाचे. भिडले गाडले गनिम कापले, अवघा हलकल्लोळ उडाला. या खुदा ये तो प्रतापराव. बघुनी भीतीने औंढा गिळला. सावरून स्वतःला म्हणतो ओरडून, खासा राव एकटा मिळाला. छोड़ो मत इस गुस्ताख को, तुकडे तुकडे कर दो इसके. आज अगर ये बचा यहाँ तो सबका बचना मुश्किल है. फिरू लागल्या समशेरी अन रणमर्दानी सात गडी. उडू लागली मुंडकी मनगटे हात पाय अन फाकळी. रक्त रक्त अन पाऊस लाल लाल पाणी ओढ्याला. खच पडला मुडद्यांचा अन आग लागली पाण्याला. खच पडला मुडद्यांचा अन आग लागली पाण्याला. 7000वर सातच भारी, हर हर महादेवची ललकारी. रुद्र तांडव जणू माजले तलवारीवर तलवारी. लढले माजले भिजले रक्ताने, घाव सोसले उरावरी. वणव्यात पेटले स्वाभिमानाच्या, उदार झाले जीवावरी. वेळ न पुन्हा अशी इतिहासी पाने लिहिली स्वतःच्या रक्तानी. वेळ न पुन्हा अशी इतिहासी पाने लिहिली स्वतःच्या रक्तानी. सहस्त्र क्रूर मग उरी ठरली फौज पठाणी. एक एक मग शांत जाहले तलवारीचे सात धनी. एक एक मग शांत जाहले तलवारीचे सात धनी. अपमान मुजवण्या गर्दीत घुसले, लढले मारले कित्येक गनीम. हार ही मंजूर नीतीला मग देह ठेवले आजरणी. हार ही मंजूर नीतीला मग देह ठेवले आजरणी. नेसरीचा तो ओढा आजही लाल वाहतो रक्तानी. स्वाभिमान स्वामी निष्ठा पाहिली तिथल्या दगडांनी. हलकल्लोळ अर्थ किंकाळ्या सांगती रात्रीच्या आठवणी. सप्त ऋषींचे ग्रह गळाले सार्थ स्वाभिमानी. सप्त ऋषींचे ग्रह गळाले सार्थ स्वाभिमानी. राजांचे डोळे पाणवले मग म्हणाले राव घात केला. सेनापतित्व विसरून मावळा उरी का संचारला. सेनापतित्व विसरून मावळा उरी का संचारला. इतिहासी ना तोड तयासी जगी एकमेव ठरला. इतिहासी ना तोड तयासी जगी एकमेव ठरला. प्रताप प्रतापी परम प्रतापी राव प्रतापराव शोभला. राव प्रतापराव शोभला. राव प्रतापराव शोभला. हा इतिहास होता माझ्या प्रतापराव गुजरांचा.
7,000वर फक्त 7 जण तुटून पडले आणि एवढी भीषण लढाई केली. इतका प्रचंड पराक्रम, इतका प्रचंड पराक्रम केला होता प्रतापराव गुजरांनी. इतकी प्रचंड स्वामिनिष्ठा आणि स्वाभिमान त्यांच्या उरी होता. जर माझी कविता आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, comment करा, बेल आयकॉन दाबा आणि हो, शेअर करायला विसरू नका. कारण हा मावळ्यांचा इतिहास प्रत्येक युवा पिढीकडे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाकडे पोहोचावा हीच माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी आणि जय शिवराय.